दगडी बँक विक्रीचा निर्णय अखेर रद्द, पुनर्विकास करणार. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जुनी इमारत अर्थात दगडी बँक विक्री करण्याचा घाट विद्यमान संचालक मंडळाने घेतला होता. त्यावर शेतकरी व आमदार खडसेंनी विरोध केला होता. आज बँकेत संचालक मंडळाची बैठक झाल्यानंतर दगडी बँक विक्री करण्याचा निर्णय रद्द करण्यात आला. आता त्या इमारतीचा पुनर्विकास करून काही जागा स्वतःसाठी ठेवून इतर मजले हे भाडेतत्वावर देण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला, अशी माहिती आमदार एकनाथराव खडसे यांनी दिली.
गेल्या काही दिवसापासून जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी जुनी इमारत आहे, दगडी बँक ज्या नावानं ओळखली जाते, ती विक्री करण्याचा प्रस्ताव बँकेच्या विचाराधीन होता आणि ह्या प्रस्तावाला शेतकऱ्यांचा विरोध होता, माझाही त्याला प्रयत्न विरोध होता की बाबा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ह्या पी इमारती किंवा जागा ह्या पिढीजात जागा ह्या विकू नये, पण आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये उपयोगी पडू शकतात. आजच बँकेला त्याची काही आवश्यकता नाही. आज बँकेची परिस्थिती डबघाईस आलेली नाही आहे की प्रॉपर्टी विकून त्याचे काही आपल्याला नफा वगैरे मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं, वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न केले जावे. आणि हा विषय बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या मिटिंगमध्ये चर्चेला आला. चर्चेला आल्यानंतर त्या ठिकाणी मी सूचना केली की बा दगडी बँक आहे ही विकायला माझा विरोध आहे, म्हणजे विकू नये असा एक सूचना ते बोर्ड ऑफ डायरेक्टरला केली आणि त्यामध्ये सविस्तर चर्चा होऊन असा निर्णय झाला की बा दगडी बँकेच्या विक्रीचा निर्णय रद्द करण्यात यावा आणि त्या ठिकाणी पुनर्विकासासाठी प्राधान्य देऊन पुनर्विकासासाठी जाहिरात काढण्यात यावी. त्यामुळे काय दगडी बँकेचा जो अहवाल आलेला आहे स्ट्रक्चरल ऑडिटच्या संदर्भामध्ये, ती इमारत पडाऊ झालेली आहे आणि निकामी झालेली आहे अशा स्वरूपाचा अहवाल असल्यामुळे नाईलाजच होता. म्हणून त्याच्यामधला मार्ग असा काढला की पुनर्विकासाला द्यावं, जाहिरात काढावं, रिसर्च शासनाची मान्यता घ्यावी आणि त्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेने त्या बिल्डिंगमध्ये आपली जागा जी आहे ती आपल्याच मालकीची ठेवावी. त्याच्यानंतर एखादा मजला आपल्या मालकीचा मिळावा, नंतर वरच्या गच्चीच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा तो बोर्ड ऑफ डायरेक्टरने घ्यावा, अशा स्वरूपाची चर्चा होऊन सर्वांनी त्याला मान्यता दिली. त्यामुळे आज दगडी बँक विक्रीचा निर्णय रद्द होऊन त्याचा पुनर्विकास करण्याचा निर्णय बोर्ड ऑफ डायरेक्टरनी एकमताने घेतलेला आहे.
अ, याच्या अगोदर ज्यावेळेस अ, याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या, माध्यमांमध्ये आल्या होत्या, त्यावेळेस अ, जे चेअरमन आहे संजय पवार त्यांनी सांगितलं होतं की अ, अ, बाकी संचालक मंडळाचा विरोध नाही आहे, फक्त नाथाभाऊंचा विरोध आहे. नाथाभाऊंची आम्ही समजूत काढणार आहोत आणि ही बँक विकून ज्या ग्रामीण भागातल्या शाखा आहेत त्या शाखांचं पुनर्जीवन करण्यासाठी, कुठेतरी आधुनिकीकरण करण्यासाठी तो पैसा वापरणार आहोत. त्याच्यानंतर कॉटन फेडरेशनचा पण हे अ, विक्रीचा निर्णय अ, झाला होता आणि त्यानंतर अ, ये, अ, संजय पवार यांनी सांगितलं होतं की नाथाभाऊ किंवा पालकमंत्री गुलाबराव यांनी तगडं गिराईक आणलं तर आम्ही हे करू, तर त्याबद्दल काय आपली प्रतिक्रिया?
नाही, मी मुळामध्ये सांगितलं, आता बँक विक्रीचा निर्णयच रद्द झालेला आहे आणि जो प्लॉट आहे बँकेचा संदर्भातला जो अहवाल आलेला आहे, स्ट्रक्चरल ऑडिट जे आलेलं आहे, त्याच्या माध्यमातून ही बँक पडाऊ झालेली आहे किंवा ती टिकणार नाही अशा स्वरूपाचा आदेश आहे. परंतु बँकचे पूर्ण प्लॉटसहित विकण्यापेक्षा तो प्लॉट आपल्याच मालकीचा ठेवून त्याच्यामध्ये पुनर्विकासाला प्राधान्य देऊन मग पुनर्विकास करावा, म्हणजे बँकेची मालमत्ता ही जी आहे ती प्लॉटच्या माध्यमातून सुरक्षित राहील. त्याच्या माध्यमातून एखादा मजला जो आहे पूर्ण मजला आपल्या ताब्यामध्ये आपल्या मालकीचा होऊ शकेल आणि काही वर्षाच्या कराराने आपल्याला हे बी ओ टी तत्वावर देता येईल.
अ, यासोबतच भाऊ, आजच्या सभेमध्ये जो अ, नोकर भरती, जो नवीन कर्मचारी भरती करायची आहे, तर त्यावर काय निर्णय आला?
नोकर भरतीच्या संदर्भामधला विषयात चर्चेला होता आणि या विषयामध्ये सर्वानुमते असं ठरलं की जे शासनाने दोन हजार चोवीसचं सर्क्युलर काढलेलं आहे त्या सर्क्युलरमध्ये ज्या काही नोकर भरतीच्या संदर्भामध्ये एजन्सीज दिलेल्या आहे, सात एजन्सी त्याच्यामध्ये आहे, I B P L आहे, टाटा कन्सल्टन्सी आहे, एम के सी एल आहे, जे शासनाने सांगितलेलं आहे त्या शासनाने सांगितलेल्या एजन्सीकडूनच नोकर भरती करावी, अन्य एजन्सी घेऊ नये, आक्षेप येऊ शकतात. त्यामुळे ज्या एजन्सी सरकारने सांगितलेल्या आहे त्यांच्याकडूनच घेण्याचा निर्णय ठरलेला आहे.
Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.